कवठेमहांकाळ तालुक्यातील नागज येथे घाटामध्ये आढळलेल्या जळीत मृतदेहाच्या खुनाचा आव्हानात्मक गुन्हा उघडकीस आणण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि कवठेमहांकाळ पोलिसांना यश आले आहे. शरीफ हसन साब गनवार असे मृत व्यक्तीचे नाव आहे. मृत गनवार याच्या पत्नीसोबत असलेल्या अनैतिक संबंधातून तसेच पैशांच्या इतर कारणातून सदरचा खून झाल्याचे निष्पन्न झाले. खून प्रकरणी चौघांना विजापूरमधून अटक करण्यात आली. रफिक शब्बीर महमंदापूर वयवर्ष 32, यासीन अनवर बल्लारी वयवर्ष 30, मोहसिन अनवर बल्लारी वयवर्ष 28, अल्लाद्दीन महबूबसाब बावर्ची वयवर्ष 27, सर्व राहणार जेल दर्गा परिसर विजापूर कर्नाटक असे अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की कवठेमहांकाळ तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 166 ई वरील नागज ते भिवघाटकडे जाणाऱ्या घाटामध्ये अज्ञात व्यक्तीचे अर्धवट जळालेले प्रेत आढळले होते. या घटनेमुळे खळबळ उडाली होती. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तातडीने तपासाच्या सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि कवठेमहांकाळ पोलिसांची पथके या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी तैनात होती. पोलिसांनी जिल्ह्याजवळील तसेच कर्नाटकातील पोलीस ठाण्यांना घटनेची माहिती दिली होती. मंगळवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी विजापूर येथील गोलघुमट पोलीस ठाण्यातून एक पुरुष बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. याबाबत त्याच्या पत्नीने पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. यानंतर त्यांच्या नातेवाईकांना फोटो दाखवल्यानंतर मृताची ओळख पटली. याबाबत गोपनीय तपास करत असताना माहिती मिळाली की मृत गनवार याच्या पत्नीचे संशयित रफिक महमंदापूर याच्याशी प्रेमसंबंध होते. तसेच त्यांच्यात पैशावरून वाद होता. तसेच संशयित महमंदापूर यांनी साथीदारांच्या मदतीने खून केला आहे. या माहितीनंतर पोलिसांनी तातडीने संशयित चौघांना ताब्यात घेत त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी सांगितले की महमंदापूर यांच्या सांगण्यावरून तिघांनी गनवार याला विजापूर येथे मारहाण करून त्याचा गळा आवळून चाकूने वार करून खून करत नागज घाटात त्याचे प्रेत टाकून त्यावर डिझेल ओतून पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. यानंतर चौघांनाही अटक करत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आले आहे. Bureau report, SBN Marathi, Kavathe Mahankal.